श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, घरातील व्यक्ती खूप कलह करतात, कंटिन्यू वादविवाद करतात, छोट्या मोठ्या गोष्टींवरून अगदी टोकाची भूमिका घेतात, अगदी इतके वाद होतात की ते वाद विकोपाला जातात. अगदी नको नको झालेलं आहे ताई, काय करावं कळत नाही. आणि कसं असतं, फक्त महिलाच कलह करतात असं नाही, तर काही पुरुषसुद्धा असे असतात की कंटिन्यू वादविवाद, कंटिन्यू कलह करत राहतात. किंवा एखादा पुरुष जरी शांत बसला तरी घरातील एखादी महिला किंवा एखादा व्यक्ती असा असतो की एखादा शांत बसलाय ना तर मग त्याला जास्त चाव येतो किंवा त्याला जास्त मस्ती येते, मग तो अजूनच वादविवाद करतो आणि तूच कसं चुकीचं आहे, तूच कसं चुकते हे सिद्ध करण्याच्या पाठीमागे लागतो. भलेही त्या समोरच्या व्यक्तीची चूक असो नसो, परंतु त्या व्यक्तीला चुकीचंच ठरवायचं आहे असं मात्र त्यांनी ठाम केलेलं असतं की नाही, ही व्यक्ती चुकीचीच आहे. अरे हो, एखाद्या वेळेस त्या व्यक्तीकडनं चूक झाली असेल, पण प्रत्येकच वेळेस ती व्यक्ती चुकीची आहे असं नाही ना. प्रत्येकच वेळी तुम्ही त्या व्यक्तीला गृहीत धराल असं नाही ना. त्या व्यक्तीचंही म्हणणं जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. परंतु जर तुमच्या घरामध्ये कंटिन्यू वादविवाद होतात, कंटिन्यू कलह होतात, अगदी तुम्हाला नको झालेलं आहे, बहुतेक वेळा अशा वादातून, अशा कलहातून नको ते मार्ग आपण अवलंबतो, नको त्या मार्गाचा अवलंब करून बहुतेक लोक आज आपल्यामध्ये नाही सुद्धा. बहुतेक लोकांनी या रागामध्ये, ह्या त्रागामध्ये सुसाईडसुद्धा केलेला आहे. बहुतेक लोक त्रागामध्ये, त्रासामध्ये आपल्यातून निघून गेलेले आहे. आणि त्यावेळेस त्यांचा जो पार्टनर असतो किंवा घरातील जे कोणी लोक असतात त्यावेळेस त्यांना पस्तावा होतो की त्यावेळेस आपण थोडं शांत राहिलं असतं तर, त्यावेळेस आपण थोडं संयमानं घेतलं असतं तर आज ही व्यक्ती आपल्या जीवनामध्ये असती. कसं असतं, रागाच्या भरामध्ये माणूस फटफट फटफट बोलून जातो, पण त्याचे जे परिणाम भोगावे लागतात ते खूप भयंकर असतात. म्हणून थोडंसं रागावरती कंट्रोल करणं खूप गरजेचं असतं. आता कसं असतं, एखादा व्यक्ती दिवसभर खूप छान बोलतो, परंतु रात्रीचं त्याला काय होतं हे माहिती नाही. अचानकपणे तो एकदम हायपर होतो आणि अचानकपणे कुठला तरी सुई दोरा धागा काहीतरी धरतो आणि त्यावरून वाद करायला सुरुवात करतो. किंवा एखादा व्यक्ती रात्रीचा खूप चांगला वागतो, खूप खूप चांगला असतं आणि सकाळी उठून त्याला काय होतं हे माहिती नाही, पहाटेच उठून बसणार, पहाटेच वादविवाद कलह करायला सुरुवात करणार. हे सगळे जे काही आहेत, हे सगळे पॉईंट जे आहेत हे डिप्रेशनचे आहेत. त्याचप्रमाणे हे सर्व जे आहेत, कोणीतरी काहीतरी बाधा केलेली आहे, कोणीतरी काहीतरी पीडा केलेली आहे, कोणीतरी काहीतरी काळी जादू टोना काहीतरी केलेलं आहे, म्हणून आपल्या जीवनामध्ये हे सगळं घडत आहे. किंवा कुणाची तरी वाईट नजर आपल्या जीवनावरती बसलेली आहे किंवा ग्रहदिशा आपली बदललेली आहे, यामुळेही हे सर्व काही होऊ शकतं. किंवा त्या व्यक्तीच्या मनावरती खूप काहीतरी ताण असेल आणि तो ताण त्याला काढायला कुठंच काही भेटत नसेल आणि त्याला भेटतो ते आपणच भेटतो, असंही बहुतेक वेळेस घडतं. पण आपण म्हणतो प्रत्येक वेळेस आपणच का, नेहमी आपणच का बळीचा बकरा बनायचं, नेहमी आपल्याही मनामध्ये असंच होतं. कारण एखाद्या व्यक्तीला समजून आपण घेतो, पण किती वेळ समजून घ्यायचं, आपलीही काहीतरी परिसीमा असते, आपलेही काहीतरी वास्तव्य असतं आणि आपण स्वतः म्हणत असतो, अरे किती वेळा ह्या व्यक्तीला समजून घ्यायचं, एकदा झालं दोनदा झालं, ह्या व्यक्तीचं वाढतच चाललंय. आणि असं वाढत गेल्यामुळे बहुतेक लोकांचे घर परपंचसुद्धा तुटलेले आहेत. तुमच्या बाबतीत स्वामी न करो असं कधीच कुणाच्या बाबतीत घडू नये. सर्वांना स्वामींनी सद्बुद्धी देवन सर्वांचा परपंच, सर्वांचं घरदार सुखात समाधानात आनंदात चालावं ही स्वामींचरणी प्रार्थना आहे. आजचा जो उपाय आहे तो यासाठीच आहे की घरामध्ये जे काही कलुषित वातावरण झालेलं आहे, जे काही कंटिन्यू एखादा व्यक्ती वादविवाद करतोय, कंटिन्यू चिडचिड करतोय, कंटिन्यू त्याचं कुणाच बरोबर जमत नाही, घरातही जमत नाही, समाजातही जमत नाही, त्याचप्रमाणे त्याच्या कामाच्या ठिकाणीही त्याला कोणीच हे करायला ॲक्सेप्ट करायला तयार नाही, कंटिन्यू वादविवादच होतात, त्याला घरात इज्जत नाही, समाजातही इज्जत नाही आणि कामाच्या ठिकाणीही नाही. जर असं जर घडत असेल तर निश्चित आज जो उपाय सांगते तो उपाय करा. यामुळे तुमची जे काही जीवनामध्ये उलटफुलट चालू आहे ते सर्व छान सुलट व्हायला मदत होणार आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचली जाईल. तर चला उपायाला सुरुवात करूया. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे, तर या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे कोहळा. आता कोहळा सर्वांना माहिती आहे, पूजेच्या साहित्याच्या दुकानात कोहळा सहजरित्या मिळतो. त्याचप्रमाणे आमच्या भागामध्ये जे फळांची दुकानं आहे किंवा जे फळांचे स्टॉल वगैरे लागतात त्या ठिकाणी सुद्धा कोहळे विकले जातात. बहुतेक ठिकाणी या कोहळ्यांची भाजी सुद्धा केली जाते, म्हणून भाजी मंडईमध्ये सुद्धा कोहळे बहुतेक ठिकाणी मिळतात. परंतु तुमच्याकडे नसेल मिळत तर पूजेच्या साहित्याच्या दुकानात कोहळा तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होईल. त्याचप्रमाणे स्वामी केंद्रांमध्ये, काही काही स्वामी केंद्रांमध्ये सुद्धा कोहळे सहजरित्या उपलब्ध होतात. तर तुम्हाला हा जो उपाय आहे हा आठवड्यातील कोणत्याही दिवशी उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त तुम्हाला पिरेड, सुतक आणि विटाळ नसावा. इतर वेळेस तुम्ही हा उपाय करू शकता, आठवड्यातील कोणत्याही वारी करू शकता. तर एक कोहळा तुम्हाला घरी आणायचा आहे, ज्या दिवशी उपाय करायचा त्याच दिवशी कोहळा घरी आणायचा. त्यानंतर यासाठी तुम्हाला लागणार आहे अर्धा मीटर काळ्या रंगाचा कपडा किंवा लाल रंगाचा कपडा. हे साहित्य घेऊन घरी यायचं. घरी आलं का तुम्हाला घरामध्येच देवघराच्या समोर बसून जरी उपाय केला तरी चालेल किंवा घरात जेथे शांतता आहे तेथे बसून उपाय केला तरी चालेल, काही हरकत नाही. हा कोहळा प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचा, स्वच्छ कपड्याने पुसून वगैरे घ्यायचा, व्यवस्थित कोरडा वगैरे करून घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित ऐका. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका बाउलमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. थोडंसं कुंकू घ्या किंवा शेंदूर जर भेटला तर शेंदूर घ्या. त्यामध्ये थोडंसं पाणी टाका, त्याची घट्ट पेस्ट करा आणि तुम्हाला तुमच्या बोटाच्या साह्याने त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक तुटतं नसावं, म्हणजे आपण काढतो ना उभी रेष, आडवी रेष, परत अशी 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 अशी, असं नाही काढायचं. तर इकडनं असा येस काढायचा आणि इकडनं असा येस, ह्या पद्धतीने जरी काढलं तरी चालेल, किंवा असं असं आणि हे असं असं अशा पद्धतीने जरी स्वस्तिक काढलं तरी चालेल. तुम्हाला या वहीवरती पण दाखवते, नसून समजलं तर एक मिनिट. हा, हे पहा, इथं दाखवते, कदाचित उलटं दिसेल पण पहा असं आणि ह्या पद्धतीने असं असं स्वस्तिक काढायचं. हे असं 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 हे असं नाही काढायचं स्वस्तिक कधी. स्वस्तिक काढताना असं काढावं, हे असं स्वस्तिक काढायचं. अशा पद्धतीने तुम्हाला स्वस्तिक काढायचं. याला न तुटणारं स्वस्तिक म्हणतात. असं स्वस्तिक काढायचं आणि स्वस्तिक काढून झालं की त्यानंतर ना हा जो कोहळा आहे, ह्या कोहळ्याला धूप दीप अगरबत्ती जे काय आहे ते ओवाळून घ्यायचं. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घेतली की त्यानंतर तर तुम्हाला हा जो कोहळा आहे एखाद्या पाटावरती किंवा चौरंगावरती ठेवायचा. सॉरी, सर्वप्रथम काय करायचं, जो कपडा तुम्ही घेतलाय लाल किंवा पिवळ्या रंगाचा तो अंथरून घ्या. त्यावरती तुम्हाला हा जो कोहळा आहे हा कोहळा ठेवायचा. कोहळा ठेवल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, जो व्यक्ती तुमच्या घरातील जो व्यक्ती आहे तो कंटिन्यू वादविवाद करतो, कंटिन्यू चिडचिड करतो, कंटिन्यू भांडणं करण्याच्या मूडमध्ये असतो, त्या व्यक्तीवरून 7 वेळा तुम्हाला तो कोहळा उतरवून घ्यायचा आहे. 7 वेळा अगदी डोक्यापासून पायापर्यंत उतरवून घ्यायचा आहे. आता त्या व्यक्तीचा विश्वासच नाहीये, तो व्यक्ती ऐकतच नाही, तर ताई काय करू? हे पहा, थोडंसं विश्वासात घेऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तो काय व्यक्ती एकटाच वादविवाद करत नाही, त्याच्याबरोबर जो व्यक्ती वादविवाद करणारा असेल त्या दोनही व्यक्तींवरून 7-7 वेळा तुम्हाला हा कोहळा उतरवून घ्यायचा आहे. आता समजा नवरा बायको असतील तर नवऱ्यावरून पण उतरायचं आणि बायकोवरून पण उतरायचं. भलेही बायको उपाय करते तर तिने स्वतःवरून सुद्धा 7 वेळा उतरवायचा आणि मिस्टरांवरून सुद्धा 7 वेळा उतरवायचा. मिस्टर उपाय करताय तर स्वतःवरूनही 7 वेळा उतरायचा आणि बायकोवरूनही 7 वेळा उतरवायचा. उतरवताना अगदी डोक्यापासून पायापर्यंत अशा पद्धतीने 7 वेळा उतरवून घ्यायचा. उतरवून घेतल्याच्या नंतर ना हा जो कोहळा आहे हा कोहळा तुम्हाला त्या कपड्यावर ठेवायचा आणि त्याला व्यवस्थित अशा 3, 5, 7 अशा विषम प्रमाणामध्ये गाठी द्यायच्या आहेत. गाठी देऊन घ्यायच्या आणि याची पोटली जरी म्हटलं तरी चालेल. आता पोटली म्हणजे खूप मोठी पोटली होईल, त्याला गाठी देऊन हा कोहळा त्या याच्यामध्ये कपड्यामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. आणि हा कोहळा तुम्हाला काय करायचा आहे, तुमचा जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेरील बाजूस, मुख्य दरवाजाच्या बाहेरील बाजूस जेथे एखादा हुक वगैरे असेल किंवा एखादा खिळा वगैरे असेल तर त्याला तुम्हाला बांधून टाकायचा आहे, डायरेक्ट बांधून टाकायचा. आता बाहेर बांधणं शक्य नाही तर मुख्य दरवाजाच्या आतील बाजूस जर बांधणं शक्य असेल तर आतील बाजूस बांधा, पण शक्यतो होता होईल तेवढं बाहेरच बांधण्याचा प्रयत्न करा.
लोखंडी ग्रिलचा दरवाजा वगैरे असेल त्याला बांधलं तरी चालेल, किंवा एखादा खिळा वगैरे हे करा, एखादं काहीतरी प्रयत्न करा आणि तेथे बांधण्याचा प्रयत्न करा. मुख्य दरवाजाच्या बाहेरील बाजूस 21 दिवस तुम्हाला हा कोहळा असाच ठेवायचा आहे, असाच बांधून ठेवायचा आहे. आणि 21व्या दिवशी काय करायचं आहे, 21व्या दिवशी तुम्ही उठलात की उठल्याबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, डायरेक्ट बाहेर जायचं, लवकर उठायचं, सर्वांच्या आधी उठायचं. उठल्याबरोबर काय करायचं, बाहेर जायचं. बाहेर गेल्याच्यानंतर हा कोहळा सोडायचा. हा कोहळा सोडून तुम्हाला जेथे एकदम म्हणजे मैदान आहे, जेथे कोणीच नाही अशा ठिकाणी जायचं आणि तेथे तुम्हाला हा जो कोहळा आहे हा निर्माल्यामध्ये टाकला तरी चालेल, वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिलात तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता समजा महिलेने उपाय केला आणि 21व्या दिवशी त्या महिलेला पिरियड आली तर काय करायचं, तर ती जो कोहळ्याची जी पोटली आहे ही तिच्या मिस्टरांनी जरी सोडली तरीही चालेल, काही हरकत नाही. आता कोहळ्याचं काय होतं माहिती आहे का, आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी किती आहे त्यावरती डिपेंड असतं. काहींचा कोहळा अगदी 2 ते 3 दिवसामध्ये सुद्धा खराब होतो. मग काय करायचं, खराब झाला काही हरकत नाही, तो कोहळा सोडा आणि निर्माल्यामध्ये टाकून द्या. पुन्हा दुसरा कोहळा आणा, पुन्हा या पद्धतीनेच उपाय करा. पुन्हा स्वतःवरून जे तुमच्याबरोबर वादविवाद करतात त्यांच्यावरून 7-7 वेळा उतरवून घ्या आणि पुन्हा तो कोहळा बांधा. भलेही तो कोहळा 8 दिवसात खराब होता, पुन्हा बदला, परंतु 21 दिवस कंटिन्यू तुम्हाला जो कोहळा राहील तो कोहळा तुम्हाला दरवाजाला बांधायचाच आहे. या पद्धतीने जर तुम्ही हा उपाय जर केला तर निश्चित तुमच्या घरातील वादविवाद, कलह जे काही होते किंवा जो कोणी व्यक्ती कंटिन्यू चिडचिड करायचा, ज्याचं मानसिक स्थैर्य स्थिर नव्हतं, तर त्याचं मानसिक स्थैर्य जे आहे ते स्थिर होण्यास मदत होईल. तो जे काही वादविवाद करत होता, त्याची मनाची जी काही चलबिचल होत होती ते सर्व स्थिर होण्यास मदत होणार आहे. ह्या कोहळ्यामुळं घरातील निगेटिव्हिटी दूर होण्याससुद्धा मदत होते. घराला कोणतीही नजर लागलेली असू दे, कोणतीही बाधा झालेली असू दे, कोणतीही इडापिडा असू दे, कोणी कितीही काळी जादू बाधा काही केलेला असू दे, सर्व दूर होण्यास मदत होते. सुरुवातीला त्यासाठीच सांगितलं की हा कोहळा खराब होतो, काहींचा महिन्यानुमहिने राहतो, पण काहींचा 8 दिवसात, 2 दिवसात, 4 दिवसात सुद्धा खराब होतो. तुमच्या घरामध्ये किती निगेटिव्हिटी आहे, तुमच्या घरामध्ये किती म्हणजे काय म्हणतो आपण अशांतता आहे, त्यावरती या कोहळ्याचं सगळं डिपेंड असतं. कोहळा खराब झाला म्हणून काही आपल्याला खर्च, ठीक आहे बाबा खर्च लागतो, 100-150 रुपयाला कोहळा भेटतो, तर हा खर्च होतोय, तर हा खर्च होतोय, काही हरकत नाही, खर्च होऊ द्या, परंतु जोपर्यंत घरातील पूर्ण निगेटिव्हिटी दूर होत नाही तोपर्यंत कंटिन्यू कोहळा बांधा. तुम्ही बहुतेक ठिकाणी ऑफिसेसमध्ये किंवा हॉटेल्समध्ये पाहिलं असेल, बहुतेक ठिकाणी मुख्य दरवाजाच्या वरतीच तुम्हाला कोहळा लटकवलेला दिसतो, दुकानाच्या ठिकाणी म्हणा, बहुतेक लोकांच्या घराच्या बाहेर किंवा घराच्या आतील बाजूसुद्धा कोहळा लटकवलेला असतो. का बरं? त्यांच्या घरामध्ये जी काही अवलक्ष्मी येते ती येऊ नये, ती स्थिर ती बाहेरच राहावी आणि घरामध्ये येणारी जी सलक्ष्मी आहे ती स्थिर रूपाने वास करावी. घरामध्ये कोणत्याही प्रकारचं आजारपण, कलह, वादविवाद होऊ नये, त्यासाठी हा कोहळ्याचा उपायसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. निश्चित करून पहा, खूप छान असा रिझल्ट येतो.
व्हिडिओ तुमच्यापर्यंत ठेवत जाऊ नका, इतरांनाही शेअर करत चला, जेणेकरून काय होतं, तेही लोक जे पीडित असतात, ज्यांच्या जीवनामध्ये सुद्धा असे वादविवाद कलह चालू असतात, त्यांच्या जीवनामध्ये पण ज्यावेळेस आनंद निर्माण होतो, प्रेम सुख शांतीचं वातावरण येतं, त्यावेळेस ती लोकंसुद्धा आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात आणि याचं पुण्य, याचं फळ कुठं ना कुठं आपल्यालाही भेटतं. म्हणून कसं आहे, उपाय व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करत चला, जेणेकरून त्यांनी केलेले जे काही सेवा आहे त्याचं फळ तुम्हाला भेटून जाईल. आणि व्हिडिओ निश्चित तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.